Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
भरधाव वाळूच्या ट्रकने दुचाकीस्वाराला चिरडले. मुंबई-आग्रा महामार्गावर ट्रक अपघात, एक गंभीर जखमी. ब्रेक फेल ट्रक दुकानात घुसला, घटना सीसीटीव्हीत कैद. मुंबई-आग्रा महामार्गावर शिरपूर जवळ भीषण अपघाताची घटना समोर आली आहे. वाळूने भरलेल्या भरधाव ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने ट्रकने रस्त्यावर असलेल्या दुचाकीस्वाराला चिरडले. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार संजय पवार हे आपल्या दुचाकीवरून घरी जात असताना हा भीषण अपघात झाला. ट्रकने त्यांना जबर धडक दिली, ज्यामुळे त्यांचे दोन्ही पाय निकामी झाले असून त्यांची प्रकृती गंभीर आहे. दरम्यान या अपघातात आणखी दोन जण थोडक्यात बचावले आहेत. स्थानिक प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार ट्रक पूर्णपणे वाळूने भरलेला होता आणि ब्रेक फेल झाल्याने चालकाचा तोल सुटला. त्यामुळे ट्रक अनियंत्रित होत प्रथम दुचाकीस्वाराला धडकला आणि नंतर रस्त्यावरील दुकानात घुसला. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली. पोलिसांनी तातडीने बचाव कार्य राबवले. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.